Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चिंचोलकर यांना गुप्त माहितीदारामार्फत बातमी मिळाली की नांदेडकडून लोहाकडे बनावट तंबाखू व गुटखा वाहतूक होणार आहे. या माहितीच्या आधारे तात्काळ दोन टीम तयार करून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी उभे केल्या. तेव्हा नांदेडकडून एक टाटा एस चार चाकी गाडी येत असताना पोलिसांना लक्षात आली आणि तीस अडवून विचारपूस केली असता 35 बॉक्स बनावट सूर्यछाप जर्दा तंबाखू मिळून आला. तर त्याच गाडीमध्ये विमल आदत ए ए नावाचा गुटखाही मिळून आला. सदर वाहनातील संपूर्ण मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून जागीच सदर गाडीतील दोन्ही आरोपींना अटक केली आहे. पकडलेल्या टाटा एस गाडीचा क्रमांक MH 04 FP 0910 असा असून या वाहनाबाबत पोलीस पुढील तपास करत आहे. यातील आरोपी हे नांदेड येथील असून त्यांची नावे शेख समीर शेख अयुनुद्दीन, वय 21 वर्ष, नुरी चौक, गोविंदनगर, नांदेड; सय्यद आमेर सय्यद अहमद वली, वय 22 वर्ष, खुदबेनगर चौरस्ता, नांदेड अशा ठिकाणची आहे.
काल रात्री पोलीस स्टेशन लोहा येथे गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली होती की नांदेडवरून काही लोक आपल्या गाडीमध्ये, टाटा एस गाडीमध्ये अवैधपणे गुटख्याची वाहतूक करत आहेत आणि गुटख्यासोबतच जो सूर्यछाप जर्दा आहे तो सूर्यछाप जर्दा त्यांनी स्वतः कंपनीचा नसून डुप्लिकेट बनवलेला आहे आणि त्याच्यावरचं लेबलिंग, त्याच्यामधला असलेला तंबाखू हा डुप्लिकेट पद्धतीने भरून तो विक्रीस नेत आहेत आणि त्याचा पुरवठा करत आहेत, अशी माहिती मिळाल्यावरून काल त्या ठिकाणी सपोनी चन्नासाहेब आणि त्यांच्यासोबत टीम यांनी नांदेड रोडवर जाऊन नाकाबंदी सुरू केली आणि जसंही आम्हाला ज्या क्रमांकाचं अपेक्षित होतं त्या क्रमांकाची गाडी आल्यानंतर त्या गाडीला थांबवलं आणि त्याची चेकिंग केली असता सदर गाडीमध्ये जवळपास 35 पोते डुप्लिकेट मुद्देमाल सूर्यछाप जर्दाचा जो डुप्लिकेट तंबाखू आहे तो मिळून आला आणि परत AAA आणि विमल आणि V1 अशा विविध प्रकारचा गुटखा मिळून आला एकूण आणि एक गाडी मिळून आली त्याच्यामध्ये टाटा एस गाडी. या टाटा एस गाडीमध्येच हा सर्व मुद्देमाल मिळून आला. हा सर्व मुद्देमाल अवैध असल्यामुळे त्याच्यामध्ये भारतीय दंडविधान आणि कोटपा कायदा याप्रमाणे विविध कलमांनी गुन्हे दाखल झालेले आहेत. दोन आरोपीला अटक केलेला असून आता माननीय न्यायालयामध्ये सादर केलं जात आहे. एकूण याच्यामध्ये 5,25,540 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी काल रात्री जप्त केलेला आहे.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.